निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात सलग दुसऱ्या दिवशी देखील घरफोडी झाल्यानं साकूरकरांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. साकूर येथील अगोदर पटेल गल्लीत एकाच रात्री दोन घरे फोडली होती. ही घटना अगोदर घडलेली असताना पुन्हा आज रात्री देखील तीन घरे फोडल्याची खळबळजनक घटना घडली आहे. रविवारी मध्यरात्री ही घटना घडली आहे. सलग दोन रात्री असा प्रकार घडल्यानं साकूर परिसरामध्ये एकच घबराट पसरली आहे. तसेच चोरटे देखील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत. आता चोरट्यांना जेरबंद करण्याचा घारगाव पोलिसांसमोर आता मोठं आव्हान असणार आहे. घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली प्रमोद गाडेकर व सुभाष बोडखे यांनी घटनास्थळी धाव घेतली. साकूर येथील बिरोबाच्या मंदिरामागे सेवानिवृत्त ग्रामसेवक मीनानाथ नन्नवरे, राहुल कारंडे, पुरुषोत्तम देशपांडे राहत आहेत. रविवारी मध्यरात्री 12:30 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी माजी ग्रामसेवक मिनीनाथ नन्नावरे यांच्या बंगल्याचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. तसेच घरात कपाटाची उचकापाचक केली. इतर ठिकाणी देखील अशाच प्रकारे वस्तू उचकापाचक करत अस्ताव्यस्त केल्या. तसेच चोरट्यांनी देवाऱ्यातील देवसुद्धा चोरून नेल्याची माहिती समोर आली आहे. विशेषतः मिनीनाथ नन्नावरे हे बाहेरगावी गेल्यानं चोरट्यांनी डाव साधलेला आहे. तसेच राहुल लक्ष्मण कारंडे यांच्या घराचं देखील कुलूप तोडून चोरी करण्याचा चोरट्यांनी प्रयत्न केला आहे. यावेळी काही नागरिकांना जाग आल्यानं अज्ञात चोरटे या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत. त्याचबरोबर पुरुषोत्तम देशपांडे यांच्या घरात देखील चोरट्यांनी घुसून उचकापाचक केली आहे. दरम्यान मध्यरात्री चोरट्यांनी धुमाकूळ घातल्याची माहिती राहुल कारंडे यांनी फोनद्वारे घारगाव पोलीस स्टेशनला दिली होती. मात्र फोनवर घटनेचं गांभीर्य पोलिसांनी लक्षात न घेतल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. घारगाव पोलिसांनी गांभीर्य लक्षात घेतलं नाही. जर तात्काळ घटनास्थळी आले असते तर चोरट्यांचा काही ना काही सुगावा हा लागला असता. त्यामुळे ग्रामस्थांनी घारगाव पोलिसांवरच नाराजी व्यक्त केली आहे. एका पाठोपाठ दोन रात्रीत पाच घरे फोडून अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्यानं परिसरात अक्षरशः घबराट पसरली आहे. यावेळी घारगाव नव्यानं हजर झालेले पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांनी तात्काळ श्वान पथकाला पाचारण केलंय. यावेळी श्वान पथकानं तपासाला दिशा दिल्याची माहिती समोर येते. तरी देखील घारगाव पोलिसांनी अज्ञात चोरट्यांचा तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी साकूरचे नागरिकांनी केली आहे. Rajsatta news bureau, Sakur. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र.
कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मुळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.